हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, हो का चाललंय बरं का, नटवायचं काम चाललंय अपूर्वाचं. तालुक्याला जायचंय ना तुमच्या पूनम ताईला, त्याच्यामुळं काही म्हणा भाऊ बहिणीनं, मला अपूर्वापाशी पुढे येऊन बसलं ना की मला पार्लरमध्ये आल्यावानी वाटतं व. काय सांगायचंय तुम्हाला, असं भारी वाटतं ना, असं वाटतं की मी पार्लरमध्येच माझं येऊन बसली. माझं किती सालाचं स्वप्न मी पूर्ण केलंय. कवा जिंदगीत मी कधी सपनात बी बघितलं बी नव्हतं सपान, ती सपान माझं पूर्ण झाल्यावानी वाटतं व. उगाच बुरकाटली केस प्लेन करते अपूर्वा म्हणून, हाय का नाही?
हम्म. हम्म.
तर चला, तुमचं दाजी झोपल्या तर त्यांची तब्येत नाही व्यवस्थित भाऊ बहिणीनं, हाय का? आगाव घेऊन त्यांनी इंजेक्शन घेऊन आल्या तर ना आताच, म्हणजे वाढू झालं इंजेक्शन घेऊन आल्या तर या झोपल्या तर त्यांना घेऊन तालुक्याला जावा जायचंय. म्हणजे आपल्याला ही गणपती बाप्पा आणायला जायचंय. गणपती बाप्पा काय अजून आणलं नाही तर हो का. आता बघा कसं काय होतंय प्लेनिंग. निमी अर्ध तर तुटतं जावं प्लॅनिंगला. ए बाई दमानी वड, तुटतं म्हणल्यावर तर अजून जाबून वडायला लागली या यार तरा.
हम्म.
ती उग गोड दिसत्यात केस लांबाटल्यावानी, मग त्याच्यामुळं करायला लावतं, नाही तर कोण करत असलं गोराटलं.
जास्त का नाही.
ती केस झाल्यात तरकाटल्यावानी. थांबा थांबा भावा बहिणीनं, थोड्या दिवसांनी बॉबकटच करून येते. असं बांधले ना शेंडी तरी पण इकडून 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 निघत्यात, उगाच इद्रुकवाणी दिसत्यात मग इकडून इकडून. आणि हिला प्लेन करायला लावल्यावर ही निमा अर्ध तर बुचकुलं तोडूनच टाकती पार्लरवाली. टकलं करून टाकेल एखाद्याचं भावा बहिणीनं.
तुझे हायतच केस तसे इचरायला लागले तरी मध्ये कांगवा गुंतून बसतो.
हा बघितलं का, गुतून बसतो म्हणते कांगवा, विचारणारीच गुतत असेल तिथं. तो काय का असं केल्यावर कसं होईल, वाकडन तिकडन केस त्याला कसं व्यवस्थित धरून.
कसं तू तिकडं तिकडं कुठं चालली?
हा तिकडं तिकडं कुठं चालली.
पार्लर मध्ये गेल्या होत्या दुसऱ्या, पार्लर केल्या होत्या दुसऱ्या बायांचं तरी नीट कर, नाही तर टकल्या करून ठेवचे. मग काय तर तो काय का तोडलं बघा निम अर्ध भाऊ बहिणीनं, तो का कितीतरी तोडून काढलं वडून, लसलं म्हणल्यावर तुटलंच माझं तेवढं केस. अशी करते ती वय केस भाऊ बहिणीनं, खालून वरचे करतात का वरून खाली येते ती सांगा बरं तुम्ही. उलटी उलटी पार्लरवाली उलटी स्ट्रिक करती केस आहे बघा, आहे का एवढी हुशार आहे पार्लरवाली बघा. खालून वर करतात लोक पार्लरवाली, पण ही पार्लरवाली वरून खाली येते करायला केस. अ होय व होय व अय होय व उठा की. हा चार वाजल्यात म्हण. बरं वाटतंय का आता? बरं वाटतंय का? इंजेक्शन घेऊन आल्या तर ना ती.
जा की तूच.
ए बाय गप जा की तूच.
दुखतंय मरणाचं पप्पाचं.
तिचं म्हणणं कसं आहे माहितीये का, तिने तुझा म्हणजे तिला बसवून मी न्यायची आणि मी गाडी चालवत न्यायचं, अशी तिचं म्हणणं आहे. पण माझीच तब्येत एकतर माझं पाटानं तीन दुखतंय तरी मी चालली या, उगा ती गणपती बाप्पाचं कळायचं नाही ह्यांना आणायचं म्हणून. वा गो वा, जा की तूच. कोणाला शिकवते ग शहाणपणा? आ तिच्या म्हणे मी म्हणेन बरं राहू दे झोपू दे बापाला, चल बरं घाल कपडे तू आणि चल बरं माझ्या संग, असं तिला वाटलं असं.
नाही ग, तसं नाही.
मीच चालली जुलमाव बाई, ती बी गेली तर जाईन, नाही तर तुझ्या तुलाच लावेन बापा संग. मला जास्त प्रवासाचं लय ही आहे भावा बहिणींनो, मी बळच प्रवास म्हणजे ही करते, मला आहे ना जमत नाही, जास्त त्रास होतो मला प्रवास म्हणजे केला ना ही होतं मला.
पण असं काय बोलत.
हा तोड तोड.
आज आला एक ड्रेस बघा, रोज एक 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 ड्रेस येतो या. आता नाही बाया बोलवायची भाऊ बहिणींना, लय पैसे घातलं मी ह्या पोरींला कपड्यासाठी. हो का पडलाय तिथं खाटवर त्या ह्याच्यावर. शिवण्या दाखव, शिवण्या इकडे ये ग, ड्रेस दाखव कसा आहे, पिऊसाठी मागवलाय दाखव बरं. आज शिवण्या कशी टाकाटक मध्ये नवे कपडे तीन घालून बघा बरं. बघा ड्रेस पियासाठी आणलाय आता ह्यो. त्याच्यावली पॅन्ट दाखव. पडलं बघा दानकून काय. पटियाला टाईप आहे ह्यो, पटियाला.
मी त्याच्यावरली पॅन्ट.
हा पटियाला टाईप आहे ड्रेस. अयो अगं बाये नको तोडू केस माझी. दमादमाने हळूहळू करायचं असतं अपूर्वा. असं तोडून टाकल्यावर तुझ्या पार्लरात कोणतरी येईल का? म्हणत्याल ती पार्लरवाली बिघडलेली आहे, के टकली करून टाकेल माणसाला. हाय का बरोबर आहे का नाही भाऊ बहिणीनं? तेव्हा तोडूनच टाकती, केसच तोडती ओढून ओढून. अयो बाई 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 बाई,
तुला नटायचंय त्यात आमचा काय दोष?
बराबर आहे तुझं. मग टकली कर, नटायचंच मला म्हणल्यावर आहे का नाही? बराबर का नाही भाऊ बहिणी?
नटायचं म्हणल्यावर त्रास सहन करावा लागतो.
आता बाय मग नाही नटलेलं नाही बरोबर आहे.
तुम्ही भुवया कशी कोरतात तसं तुम्हाला डोळ्यातून पाणी येऊस तर तुम्ही कोरतात, तसं तुम्ही बंद करतात का कोरायचं? तसं ह्याच आहे.
हो का केस किती निघाल्या ते. हो हो का शिवन्या इकडे
काय
ये बाल फेकून दे बाहेर. आणि खाली बी पाडल्यात का बघ बाल.
इधर हो इधर. हे काढलं कसं करू मी?
हम्म झालं आता थोडं राहिलंय.
पिन निघाली आणि वडते वडते.
होय व आ उठा ना. नाही गडे उठवत आता तुमच्या दाजीला बी मी भाऊ बहिणीनं. मला आहे ना सारखं ती बडबड करायचं म्हणलं की माझं येतं जीवावर. अयो
आ लय दुखतंय काय ग.
हे झालं का? माझ्यावानीच आहेत तुझे केस, माझ्यावानीच झाल्यात.
बस ना. हम्म
माझे पण मगाशी असेच होते.
उठले बघा दाजी.
शेवटी पाणी आणलं प्यायला. ते फॅन बंद कर, गार लागतो.
हळूहळू ओढ.
अयो.
अगं हळूहळू ओढ.
अरे जायचं तर बस कर ना ते, मग इथंच पाच वाजवायचे काय जायला लागेल.
आता तुम्ही उठलाय ना आताशी, मग आता तुम्ही लगेचच उठून गाडी चालू करणार आहे.
मग काय लगेचच बसलो.
हा मग चला उठा. माझं काय मी तर पण हाय अशी निघते, तुम्हाला माहित नाही का काय? माझं तरी काय हे चालली नुसतं असा धरून चॉप लावीन निघाली. उगाच डोकं खायचं काम करता.